तुमच्या साथीदारांना बोलत भगवान श्रीकृष्णाचे, अरे आहेत काना तुझे सारे लबाड साथी, मग विसरून गेलेत कान्हा तुझी, अरे जीवा भावाची नाती. मग चोरी करून आले हरामी, अहो चोरी करून आले हरामी ते मध्यान राती, मग तुझ्याच घरात जाऊन कान्हा त्यांनी अरे बघरे केलं याती. आजच्या या गर्दीमध्ये खास लांजाहून आमचे उमेश पडिलकर माऊली गर्दीमध्ये उपस्थित आहेत. मला समोर करतो म्हणून ऐका. विषय मित्रांनो असा आहे, राधा म्हणते कान्हाला की कान्हा अरे तू आम्हाला गवळणी ना वाटेत अगदी जाता येता अडवतोस, बरोबर आहे ना? मग तुझ्या घरात काही दही दुधाची कमीच नाही आहे. नऊ लाख गाई गुरांचा मालक तू, जे विश्व निर्माण केलायस त्या नंदराजानं अगदी नऊ लाख गाई गुरांचा तू मालक आहेस, मग तुला आमच्या दुधाची गरजच काय आहे, बरोबर आहे ना? बरं जर तू आम्हाला गवळणीना वाटेत अडवतोयस, आमच्या माठातला दही दूध खातोयस ना, मग तुझ्या घरात पण काय अगदी ढेरच भरलेला आहे, बरोबर ना मित्रांनो, बरोबर ना? मग तुझ्या घरातला डेरा नक्की जातायत कुठं ते पितई बोल. एवढाच बुवा माझा गवळीचा विषय बुवा. जिवारी लावून घेऊ नका, येताना सोबत बीपीची गोळी घेऊन या. हाव आणि ताऊचे धन पिष्टवून टाकेन बुवा अशा म्हणून तुम्हाला सांगतोय. हा प्रेमाने बोलतोय, प्रेमाने घ्या, नाही तर म्हणतायत असली अवदसा, तुम्हाला लाज वाटली पाहिजे बुवा. म्हणतात असली अवदसा ठेवल कोण, बरोबर आहे ना? अवदसा हा शब्द बुवा, मग आता जिच्यासोबत आयुष्यभर संसार करताय, जिच्या पोटी जन्म घेतला त्या कोण, बरोबर ना माऊली? मग त्या कोण? अवदसा नाही बुवा, शब्द दुसरा वापरा, कारण तो शब्द तुम्हाला पण लागू पडतोय बुवा. म्हणून म्हणायचं ऐका ऐका मित्रांनो गवळीचा विषय. अरे जाता बाजारी तू रोज हरी, मला ठेवतो का थांबून? राधा काय म्हणते कानाला, काना अरे मी जाता बाजारी तू रोज हरी, अरे मला ठेवतो का थांबून? राधा म्हणते मला थांबून ठेवतोस ना? राधा त्याला काय म्हणते, अरे तुझ्या घरातलं डेर, बरोबर आहे ना, तुझ्या घरातलं डेर बघ कोण पितो या दाबून, बरोबर ना? राधा काय म्हणते, मला थांबून ठेवतोयस ना, मग तुझ्या घरातला अगदी दाबून चेपून, म्हणजे दाबून म्हणजे पोट भरून, जर तू मला अडवून जर माझ्या माठातला दही दूध लोणी खातोयस तर तुझ्या घरातला दाबून म्हणजे पोट भरून कोण पितोय तो जाऊन तू बघ. आता दाबून बघ नाही तर चेपून बघ, तुझा आपला तू बघ, पण मला माझ्या वाटेला जाऊ दे. एवढाच बुवा विषय आहे. म्हणून म्हणतोय जाता बाजारी तू रोज हरी, जाता बाजारी तू रोज हरी, मला ठेवतो का थांबून?
तुझ्या घरात डेर, तुझ्या घरात डेर बघ कोण पितो या दाबून. तुझ्या घरात डेर बघ कोण पितो या दाबून.
तुझ्या घरात डेर बघ कोण पितो या दाबून. तुझ्या घरात डेर बघ कोण पितो या दाबून.
जाता बाजारी तू रोज हारी, जाता बाजारी तू रोज हारी, मला ठेवतो का थांबून? ये.
तुझ्या घरात डेर बघ कोण पितो या दाबून. तुझ्या घरात डेर बघ कोण पितो या दाबून.
हे करून चोऱ्या या लुट मार्या रुबाब मला तू दाबू नको. घरचं सोडून वेड्यासारखं घरात फुकट खाऊ नको.
फुकट कोणाचं खाऊ नको, अरे फुकट कोणाचं खाऊ नको.
मग राधा काय म्हणते? राधा कानाला म्हणते, तुझ्या घरात आहे ना मग फुकट तर खायचं नाही, मग तुझ्या घरात कोण मजा मारतय ते जाऊन बघ. आता जे तुझ्या सोबती आहे, तुझ्या संघ सवंगडी आहे, ते त्यातनं मजा करतात काय बघ. म्हणून म्हणतोय, घरात तुझ्या कोण मारतोय मजा, घरात तुझ्या मारतोय मजा, ते तू बघ जरा लांबून. घरात तुझ्या कोण मारतोय मजा, तू बघ जरा लांबून. तुझ्या घरात डेर बघ कोण पितो या दाबून. तुझ्या घरात डेर बघ कोण पितो या दाबून.
तुझ्या घरात डेर बघ कोण पितो या दाबून. तुझ्या घरात डेर बघ कोण पितो या दाबून.
हे जाता बाजारी तू रोज हरी, जाता बाजारी तू रोज हरी, मला ठेवतो का थांबून? जाता बाजारी तू रोज हरी, मला ठेवतो का थांबून?
तुझ्या घरात डेर बघ कोण पितो या दाबून. तुझ्या घरात डेर बघ कोण पितो या दाबून.
ये.
तुझ्या घरात डेर बघ कोण पितो या दाबून. तुझ्या घरात डेर बघ कोण पितो या दाबून.
वेळा अभावी मित्रांनो, गवळण एका कडव्याची ठेवलेली आहे. अजून एक विषय करणार आणि बारी या ठिकाणी संपवणार.